ये रे ये रे पावसा रे, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा.
रूप तेरा सोना सोना, सोन तेरी पायल, छन छना छन ऐसे छन के कर दे सबको घायल, है कह रहा आंखों का काजल, इश्क में जीना मरना, एवरीबॉडी शावा शावा माहिया से शावा शावा ये.
तर आज Navshaktiमध्ये आपल्या सोबत आहेत आवाजाचे जादूगार, बिगेस्ट एंटरटेनर आणि आपल्या सगळ्यांचे लाडके sudesh bhosle आज आपल्या सोबत आहेत. आणि आनंदाची बातमी आहे ते म्हणजे महाराष्ट्राचा राज्य शासनाचा पुरस्कार सुद्धा त्यांना घोषित झालेला आहे, तो लवकरच त्यांना मिळणार आहे. आणि अ, सुदेश सर, खूप खूप मनापासून अभिनंदन, इतका मोठा पुरस्कार, क्या बात है.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
आज तुमच्या फॅन्सना काय सांगायचंय?
तुम्हाला पण धन्यवाद. फॅन्स नाही सांगेन, अ, सर्वप्रथम अम, राज्य सरकार खूप खूप अ, राज्य सरकारला खूप खूप अ, धन्यवाद देतो. आणि परत सांगतो की ज्या ज्युरींनी, ज्या जजेसनी मला या अवॉर्डच्या लायक समजलं त्यांना खूप खूप मी म्हणजे नमस्कार करतो, धन्यवाद देतो. आणि माझ्या फॅन्सना हेच म्हणतो की तुम्ही इतकी वर्ष मला प्रेम दिलेत, आशीर्वाद दिलात आणि अ, माझ्या प्रत्येक कार्यक्रमांना किंवा माझ्या गीतांना तुम्ही प्रतिसाद दिलात आणि त्यांना पॉप्युलर बनवलं, तर मी तुमचे तर खूप खूप अ, आभार मानतोच. पण आज तुम्हालाही असं मला वाटतं की खूप आनंद अ, होईल की मला राज्य सरकारतर्फे गायनाच्या क्षेत्रात अ, हा एक फार प्रेस्टिजियस अवॉर्ड मिळाला आहे.
क्या बात है. आणि अर्थात अ, सर, पंचेचाळीस वर्षांची ही सुवर्ण कारकीर्द आहे ज्याच्यात अनेक म्युझिकल लेजंड सोबत तुम्ही काम केलेलं आहे. मग ते अ, kishore kumar असतील, आशाताई असतील, लता दीदी असतील, किती लोक, किती लेजंड्स आणि त्यांच्यासोबतचे तुमचे अतिशय अप्रतिम सुंदर असे अनुभव. आज नक्कीच कॉन्सर्टची कुठल्या तरी आठवण किंवा एखाद्या रेकॉर्डिंगची आठवण आज आपण शेअर प्लीज करा आपल्यासोबत, कारण आज आपण हे सेलिब्रेशन सुरू आहे, तर यात अर्थातच त्या सुंदर आठवणी नक्कीच निघणार.
अ, आठवणी भरपूर आहेत, कारण जसं तुम्हाला माहिती आहे पंचेचाळीस वर्ष झाली आणि रेकॉर्डिंगच्या आठवणी आहेत, स्टेजवरच्या तर अनेक आठवणी आहेत. किशोरदांबरोबर ब्याऐंशी ते सत्याऐंशी मी काम केलं, त्यांचा अँकर होतो. रफी साहेबांची गाणी गाऊन मग मी स्टेजवर किशोरदांना बघतो. मी एखादं गाणं गायचो, रफी साहेबांना मध्ये बघायचो, तर किशोरदा बोले हम्म, म्हणजे एक और गा. मग दुसरं गाणं गायलं की परत एक और गा. दोन तीन गाण्यांतर हम्म, अब मुझे बोला. आणि मग किशोरदा आणि त्यांची ऑडियन्स, मग कधी mimicry केली किंवा मी एस डी एक म्युझिकल आयटम करायचो, त्याच्यात सचिनदांचा आवाज काढायचो, लोक टाळ्या वाजवायचे. आणि मग एकदा असं झालं की मी ये रे ये रे पावसा जे आहे ते सचिनदांच्या आवाजात गायलो.
ये रे ये रे पावसा रे तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा.
लोक टाळ्या वाजवायला लागले, शिट्या वाजवायला लागले. मला वाटलं अरे वा, sudesh bhosaleला kishore kumar आणि वन्स मोर वगैरे.
हो.
म्हणलं अरे किशोरदांच्या शो मध्ये sudesh bhosaleला वन्स मोर. मग कळलं मला की मी जेव्हा ये ये रे केल्याबरोबर किशोरदा माझ्या मागे येऊन शॉल अशी उडवत माझ्या मागे डान्स करत उभे होते आणि लोक त्यांना टाळ्या वाजवत होते. <laughs> मग बोलले अरे वा, अब मेरी आवाज में गा.
<laughs>
मग हे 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 ओ हो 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 हम्म, हम्म, ये रे ये रे पावसा ये, तुला देतो मी पैसा ये, पैसा झाला खोटा रे, पाऊस आला मोठा रे. तर मला जवळ घ्यायचे ते. तशा मग कधी लताजींबरोबर वर्ल्ड टूर्स केले. त्याच्यात जसं मी म्हटलं की आता इथं माईक नजीक घेतलं. अक्सर ही बातें करते हैं, तुम होती तो कैसा होता, तुम इस बात पे हैरान होती, तुम उस बात पे कितनी हंसती. आणि मजबूरी हालात इधर भी उधर भी, तन्हाई की एक रात इधर भी उधर भी, कहने को बहुत कुछ है मगर किससे कहें हम, कब तक यूं ही खामोश रहे और सहे हम. दिल कहता है दुनिया की हर एक रस्म उठा दे, दीवार जो हम दोनों में आज गिरा दे, क्यों दिल में सुलगते रहे लोगों बता दें, हाँ हमको मोहब्बत है, मोहब्बत है, मोहब्बत. अब दिल में यही बात इधर भी उधर भी. तर मी जसं बोलायचं ना, मैं <laughs> मैं और मेरी तन्हाई, पब्लिक आणि लताजी असं वाह क्या बात है. तर ह्या आठवणी किंवा आश आशा हम्म.
<laughs> आहा! मला आत्ताच इथे amitabh bachchan बसलेत बाजूला असं वाटलं एक मिनिटं.
<laughs>
<laughs> हो, हो, हो.
किंवा शहाऐंशी पासून आतापर्यंत आशाजीच्या प्रत्येक शो मध्ये आशाजी घेऊन गेला आणि म्हणले सुदेश तू असतोस तर मी फार कम्फर्टेबल असते डुएट गाताना.
वाह! अर्थात मी आत्ताचा latest Ashaji at ninety, Asha at ninety award event सुद्धा पाहिला होता आणि तेव्हाही तुम्ही सगळ्यांचं मन जिंकलं होतं.
किंवा हो बरोबर बरोबर खूप खूप म्हणजे ते खूप म्हणजे एकदम आईसारखं मला प्रेम देतात, आशीर्वाद देतात.
क्या बात है!
आणि अमितजींनी जेव्हा मला फर्स्ट टाइम ऐकलं की ते म्हणाले की अब सुदेश मेरे हर शो में रहेगा और मेरे साथ गाओगे तुम, आणि उसके बाद मैं नहीं गाऊंगा, सुदेश ही मेरे गाने गाएगा. आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत ना की जसे ना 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 रे ना रे ना रे ना रे, मृत्यूदाताचं हे गाणं अ, अमितजी गाणार होते, सगळ्यांना त्यांचाच आवाज पाहिजे होता, दलेर मेहंदी बरोबर, पण अमितजी बोले नाही, ये गाणं सुदेश ही गाएगा. तर असे बरेच बरेच किस्से आहेत, बरेच ऍक्टर्स बरोबर, आणि आशीर्वाद आहे. आणि मला वाटतं ह्याच आशीर्वादाचं आता मला त्यामुळेच हा अवॉर्ड मिळाला आहे गायकीमध्ये. खूप आनंद होत आहे.
नक्कीच.
आई बाबांची खूप आठवण येते, सगळे गुरुजनांची आठवण येते. Thank you.
आशाताईंचा फोन आला होता का अवॉर्डचं कळल्यानंतर? काय म्हणाल्या?
आशाजी फोन नाही करत, डायरेक्ट सुदेश काय करतोयस, घरी येते मी. <laughs> हा, काय करतोयस हे?
<laughs> हां.
आज घरी येते, जास्त काय बनवू नकोस, बायकोला जास्त काय बनवायला सांगू नको, फक्त मटण बनव. <laughs>
<laughs> वाह! वाह! म्हणजे ते झालेलं आहे.
आणि खूप आपले माझे जेवढे या इंडस्ट्रीतले माझे जेवढे कलिग्ज आहेत, जेवढे ओळखीचे, बरेच बरेच म्हणजे अं, शुभेच्छा, फोन, व्हॉट्सअप याचे नुसते म्हणजे म्हणतात ना पाऊस पडतोय आणि मला मला हे अ, विश्वास पण बसत नाही.
सुरू आहे. वर्षाव सुरू आहे. काहीतरी पाऊस पडतो.
<chuckles> आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचा.
<chuckles> नाही, अर्थातच. अर्थातच खूप मोठी गोष्ट आहे ही. मुलाखत संपायच्या आधी मी फक्त शेवटी हेच विचारेन अ, सर, की ही इतकी मोठी गोल्डन कारकीर्द आहे, सुवर्ण कारकीर्द पंचेचाळीस वर्षांची, अनेक लेजंड सोबतचं हे काम, इतकी मोठी शिदोरी आहे ही आठवणींची, तर अ, प्लीज अ, याबद्दल काहीतरी तुमचं पुस्तक येऊ दे किंवा तुमचं biopic होऊ दे, असं एक आम्हा सगळ्या फॅन्सकडनंही रिक्वेस्ट होत असेल.
हं. बापरे.
मी सुद्धा ही रिक्वेस्ट करते आज.
हो.
अ, याबद्दल तुमचा काही विचार आहे का? काय सांगायचं?
अ, बरेच लोक मला म्हणतात की तू तुझ्या एक्सपिरियन्सेस आठवणींवर पुस्तक लिही, आणि बऱ्याच लोकांनी अप्रोचही केलेला आहे. तर माझाही आता थोडासा विचार चाललाय काहीतरी लिहूया. आणि मला माहिती आहे फार एक्साइटिंग आणि एंटरटेनिंग आणि फार इन्फॉर्मेटिव्ह असेल हे बुक, आणि लवकरच ते लिहायचा मी प्रयत्न करेन.
नक्कीच. Please sir.
आणि तुम्ही सांगितलं म्हणून आता मी लवकर त्या कामाला लागेन. Thank you.
Yes, yes.
<laughs>
Please, please. We are really waiting for it.
Thank you.
आणि जाता जाता अर्थात ही मुलाखत अशी नाही संपू शकत, त्यामुळे प्लीज, प्लीज, प्लीज एखादं गाणं होऊन जाऊ दे कोणतंही तुमच्या आवडीचं.
Thank you. Celebration आहे, मग आपण पार्टी सॉन्ग म्हणूया. अजी बादशाह की देख रहे तो सही, चलो शुरू हो जाओ. One two one two three four.
<chuckles>
रूप तेरा सोना सोना, सोन तेरी पायल, छन छना छन ऐसे छन के कर दे सबको घायल, है कह रहा आंखों का काजल, इश्क में जीना मरना, एवरीबॉडी शावा शावा माहिया से शावा शावा ये.
हो.
Thank you, thank you, thank you.
<laughs> क्या बात है. Thank you so much sir. खूप खूप शुभेच्छा.
पुन्हा एकदा धन्यवाद.
पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन.
Thank you.
Thank you.
Thank you.